नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर आपल्या गावरान कोंबड्यांचं आपल्याला कडक उन्हापासून करायचं असेल 100% संरक्षण, तर कडक उन्हापासून गावरान कोंबड्यांचं 100% संरक्षण करण्यासाठी आपण आपल्या शेडमध्ये तात्काळ हा बदल करावा. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की जर कडक उन्हापासून आपल्या गावरान कोंबड्यांचं करायचं असेल आपल्याला 100% संरक्षण, तर कडक उन्हापासून आपल्या गावरान कोंबड्यांचं संरक्षण करण्यासाठी आपल्या शेडमध्ये आपण तात्काळ हा बदल करावा. मग असा कोणता बदल आहे की जो बदल केल्यानंतर या कडक उन्हापासून आपल्या गावरान कोंबड्यांचं होणार या ठिकाणी 100% संरक्षण? हा बदल कोणता, या बदलाचा वापर कसा करायचा आणि या बदलाचा वापर केल्यानंतर खरंच कडक उन्हापासून आपल्या गावरान कोंबड्यांचं संरक्षण होणार का? या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
Subscribe करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यामुळे काय होईल की आपण जर त्या ऑप्शनला टच केलं तर त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर आपल्याला कडक उन्हापासून आपल्या गावरान कोंबड्यांचं करायचं असेल 100% संरक्षण, तर आपल्या शेडमध्ये आपण हा बदल करावा. जर आपण आपल्या शेडमध्ये हा बदल करण्यात यशस्वी झाले तर 100% या वर्षी कडक उन्हाचा कसल्याही प्रकारचा त्रास आपल्या गावरान कोंबड्यांना होणार नाही आणि यामुळे आपल्या फार्मवर आपल्या गावरान कोंबड्यांचा मृत्यू दर हा 100% झिरो झाल्याशिवाय राहणार नाही. मग आता शेडमध्ये नक्की बदल करायचा म्हणजे करायचं काय हे तुम्हाला समजावून सांगतो. तुमच्याकडे शेड कसा आहे असू द्या, काही टेन्शन नाही, पण या शेडमध्ये कसा बदल करायचा आणि असा कोणता तो बदल आहे की जो बदल केल्यानंतर आता या कडक उन्हापासून आपल्या गावरान कोंबड्यांचं होणार आहे 100% संरक्षण, तुम्हाला समजावून सांगतो. मी या असणाऱ्या गोष्टीची सुरुवात करण्या अगोदर आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे की चांद्यापासून बांद्यापर्यंतचा आता कोणताही कुक्कुटपालक बांधव मार्गदर्शनाशिवाय वंचित राहणार नाही, कारण Risingstar parbhani अंतर्गत घेऊन आलो आहे मी उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन करणारी योजना म्हणजे Risingstar parbhani अंतर्गत मिशन मेगा 500 ऑनलाईन ट्रेनिंग संकल्पना. या संकल्पनेमध्ये आपल्याकडे भांडवल कमी आहे, अडचण नाही. आपल्याकडे अनुभव कमी आहे, अडचण नाही. आपल्याकडे जागा कमी, अडचण नाही. तुम्हाला या सर्व असणाऱ्या अडचणीतून मुक्तता दिली जाईल आणि त्यासोबत मित्रांनो खाद्याचा खर्च करण्यासाठी पुरेपूर मार्गदर्शन, त्याचबरोबर कोंबडीचं आणि पिल्लांचं वेळोवेळी लसीकरण, ज्यामुळे कोंबडीवर आजार येणारच नाही आणि चुकून मुकून आलास तर तात्काळ तुम्हाला उपाययोजना दिली जाईल, ज्यामुळे आपल्या फार्मवरील कोंबड्या 100% तंदुरुस्त राहतील. सोबतच हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ल उत्पादन, तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ल, गावरान अंडी यांच्या मार्केटिंगसाठी आपल्या 36 व्हॉट्सअप ग्रुपचा या ठिकाणी उपयोग. यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणाऱ्या मदतीमुळे आपल्याला कुणीही आता गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून दूर करू शकणार नाही.
आता तुमचं म्हणणं असेल की आम्हाला या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे, कसं व्हायचं? तर ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होणं फार इझी आहे, सोपं आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, संपर्क साधा 8421826262 वर लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा आम्हाला सरांच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे. मग ते काय करतील, तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आली आणि अपडेट केली की त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी माझा फोनपे आणि गुगल पे नंबर 8265088460 पाठवला जाईल. मग त्यावरती तुम्हाला 500 रुपये पाठवून एक स्क्रीनशॉट पाठवायचं आहे. बस तुम्ही एवढं केलं की तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल आणि तुमचं रजिस्ट्रेशन झालं की तुम्हाला मार्गदर्शन सुरू होईल. दुपारी 3 ते 8च्या दरम्यान दर दिवशी लखन सरांना आपण कॉल करू शकतात 8421826262 वर आणि दर रविवारी 7 वाजता संध्याकाळी तुम्ही त्या ठिकाणी ऑनलाईन ट्रेनिंग सेशन जे की मी स्वतः घेतो याच्यामध्ये जोडले जाऊ शकतात. आता हे झालं मित्रांनो या ठिकाणी आपलं उत्पादनापासून विक्रीपर्यंतचं पूर्ण मार्गदर्शन आणि प्रोसेस. बघा मित्रांनो, गोष्ट कशी असते की प्रत्येकाला व्यवसाय करायचा आहे, लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे, पण अडचणी खास खळगे जोपर्यंत सांगणारा एक मार्गदर्शक तुमच्यासोबत असणार नाही तोपर्यंत लाखोंचा निव्वळ नफा काय मिळणार नाही. त्यामुळे मित्रांनो माझं म्हणणं आहे, तुमचं बाकी विचार करा, माझा सल्ला आहे की तुम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत माहिती व मार्गदर्शन करणाऱ्या या संकल्पनेचा अविभाज्य भाग होऊन लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. जर इच्छा असेल आणि कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हा. त्यासाठी तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. आता हे झालं ट्रेनिंगचं. आता दुसरी महत्त्वाची सगळ्यात गोष्ट म्हणजे काय की शेडमध्ये थोडासा बदल केला की आपण कडक उन्हापासून गावरान कोंबड्यांचं संरक्षण करू शकतो. तुम्हाला सगळ्याला माहिती आहे बाहेरच्या वातावरणात तापमान वाढलं की कोंबडीच्या शरीरातलं पण तापमान वाढते आणि कोंबडीच्या शरीरातलं तापमान वाढलं की तुम्हाला माहिती आहे की त्या ठिकाणी कोंबडी पहिले काय करते, त्या असणाऱ्या ताकदीला एकवटून स्वतःच्या शरीरातली गरमी कमी करायचा प्रयत्न करते आणि मग जर गरमी कमी करण्यात तिला यश आलं तर ठीक आहे, नाही आलं तर ती स्वतः गतप्राण होते, म्हणजे मॉर्टॅलिटी म्हणजे जाते, म्हणजे जीव तिचा जातो. मग अशा परिस्थितीमध्ये शेडमध्ये थोडासा बदल केला तर मी सांगतो आपल्या गावरान कोंबडीचं आयुष्य तुम्ही वाढवू शकतात आणि या कडक उन्हामुळे उन्हाळ्यामध्ये मरणाऱ्या कोंबड्यांचा मृत्यूदर सुद्धा कमी करू शकतात. आता एक एक बदल तुम्हाला समजावून सांगतो. हा बदल तुमच्याकडे असेल ठीक आहे, नसेल तर करून घ्या. पहिला बदल काय करायचा मित्रांनो की जे आपलं शेड आहे तर शेडचं बघा जाळी कुणी कुणी पूर्व आणि पश्चिम दिशेकडून उन्हाळ्याच्या दिवसामध्ये थेट सूर्यकिरण आतमध्ये येतात. ही गरमी असह्य होते आणि कोंबड्याच्या शरीरातील पाण्याचं त्या ठिकाणी इव्हॅपोरेशन होऊन जाते, बाष्पीभवन होऊन जाते आणि कोंबडीला अडचणीचा सामना करावा लागतो. म्हणून पूर्व आणि पश्चिम दिशेकडून जर डायरेक्ट सूर्याची किरण आत येत असतील तर त्या ठिकाणी आपण अशी योजना करावी की थेटपणे पूर्व आणि पश्चिम दिशेकडून येणारी सूर्याची किरणे आपल्या शेडमध्ये प्रवेश करू शकणार नाहीत.
हा पहिला बदल. दुसरा बदल काय करायचा, आता आपला हा शेड आहे. आता समजा ही पूर्व दिशा, ही पश्चिम दिशा, आपण दोन्हीकडून त्याला पॅकआउट केलं. आता इकडून जर बघितलं तर उत्तर दिशा, इकडून दक्षिण दिशा, तर इकडून तर त्या ठिकाणी हवा पास आउट होणार. उन्हाळ्यामध्ये हवा तर काही थंड येणार, ती गरमच येणार. आणि आपण काय एवढे श्रीमंत नाही की एसी कूलर गिलर कोंबड्यासाठी लावू शकू. मग अशा परिस्थितीमध्ये जी बाहेरून हवा येली तर त्या हवेला रोखणं गरजेचे आहे. हवेला काय असं आपण असा हात दिला ती रोखल्या जाईल का? 100% नाही. मग हवेला असं करून रोखल्या जाणार नाही तर काय करायचं, डोकं वापरायचं. डोकं कसं वापरायचं, शेडच्या उत्तर दिशेला आणि दक्षिण दिशेला जिकडून त्या ठिकाणी हवा आतमध्ये येते तिथं काय करायचा, बारदाना. बारदाना म्हणजे काय, पेंडीचं पोतं नसते का ते सुतोळीचं, ते आणायचे जुनाट नाही तर रॅशनचे कट्टे असते आणायचे, तर त्याला भिजवायचं आणि भिजून असं लटकून टाकायचं सगळीकडून, असं इथं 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 इथं. मग या पद्धतीने लटकवलं तर काय होईल की बाहेरून येणारी जी गरम हवा आहे तर ती आतमध्ये येत असताना यांना क्रॉस करेल. आता यांना क्रॉस करून जेव्हा आतमध्ये येईल तर त्यावेळेस काय होते मित्रांनो, या ठिकाणी हवा उष्ण होण्याऐवजी थंड होते. तर त्याचा फायदा होणार का नुकसान? 100% फायदा होणार आहे का नाही? छोटासा बदल शेडमध्ये. तर या बदलामुळे सुद्धा आपण कोंबड्यांचा मृत्यूदर हा 50% कमी करू शकतो. त्यानंतर तिसरा बदल, आता हा आपला शेड आहे. समजा आपण असा पकडा असा पकडा, चौकोनी शेड येते. शेडचं हे आपलं जे येते टीन म्हणा, लोखंड सिमेंटाचं पत्र म्हणा, टीनची पत्र म्हणा, याच्यावरती काय करायचे ते कडब्याच्या पेंडा टाका, ऊसाची पाचट टाका, नाहीतर त्याच्यावर तुम्ही त्या ठिकाणी तुराट्या टाका, पराठा काय टाकायचं टाका, काय प्रॉब्लेम, पण सूर्याची डायरेक्ट किरण त्याच्यावर पडायला नकोत. आणि तशात जर तुम्ही रोखलं तर तुम्हाला सांगतो आतलं शेडमधलं तापमान कमी होईल आणि आतलं शेडमधलं तापमान कमी होईल, you R win, तुम्ही जिंकले हो, तुम्हाला ताण घ्यायची आवश्यकता नाही. हा तिसरा बदल करा. चौथा बदल काय, शेडच्या आतमध्ये काय करा, सिमेंटचा टीनचा पत्रा लोखंडाचा काय प्रॉब्लेम नाही, आतमधून त्याला पेंट करा. कोणता कलर मारा, पांढरा. तुम्हाला माहिती आहे काळा कलर जसा उष्णतेला वळतो तसा पांढरा कलर उष्णतेला धरूनच ठेवत नाही, तो उष्णतेला बाहेर सोडून देतो. त्यामुळं आपोआप तुम्हाला सांगतो 8 ते 10 डिग्री सेल्सिअस पर्यंत तुम्ही शेडच्या आतमधलं तापमान कमी करू शकतात. आणि मला सांगा, बाहेरच्या तापमानापेक्षा शेडमधलं तापमान 8-10 डिग्री सेल्सिअस कमी असेल तर आपल्या कोंबडीला अडचण होईल का, आपल्या कोंबडीला त्रास होईल का? अजिबात होणार नाही. मग मला सांगा, हा बदल तुम्ही केलाय का? हा बदल तुम्ही करणार का? या बदलामुळे आपण आपल्या कोंबड्याला कडक उन्हापासून वाचवणार का? उपाय तर मी सांगितलाय, उपाययोजना करणं तुमचं काम. आता हे झाले बदल मित्रांनो. आता या बदलासोबत आणखीन काही गोष्टी शेडमध्ये करायच्यात. आता तुम्हाला माहिती आहे, एक कोंबडी इथं बसली, एक कोंबडी इथं बसली, दोन कोंबड्या चिटकून जर उन्हाळ्यामध्ये बसल्या तर त्यांना हार्ट फेलियर होऊ शकते. एक तर ऑक्सिजन सप्लाय कमी होतो आणि दोघी जवळ बसल्यामुळं गरमी वाढते. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला काय करायचे, शेडच्या चारू बाजूला समजा आता हे इथं अशी शेडची भिंत आहे, तर इथून 0.75 फूट जागा सोडून 2 फूट, 4 फूट, 6 फूट, 8 फूट अशा चहू बाजूंनी आडवे पाईप लोखंडाचे टाका नाही बांबू टाका, त्यावरती खालच्या कोंबड्या बसतील, काही कोंबड्या खाली काही कोंबड्या वरी बसतील, तर त्या ठिकाणी गरमी होणार नाही, कोंबड्या डिस्ट्रीब्यूट होतील, वितरित होतील. यामुळे उष्णतेपासून कोंबड्यांचं आपोआप संरक्षण होऊन जाईल. मग यापैकी आपण कोणता बदल केलाय बघा, केला असेल ठीक आहे, नसेल केला तर तो बदल करा आणि या कडक उन्हापासून शेडमध्ये थोडासा बदल करून आपल्या कोंबड्यांचं करा संरक्षण. मी पुन्हा एकदा सांगतो काय काय करायचंय.
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपला जो शेड आहे मित्रांनो, पूर्व पश्चिम दिशेने असं झाकून टाका की सूर्याची किरण थेटमध्ये आत येणार नाहीत. दुसरी गोष्ट अशी करा की साईडनं जिथून दक्षिण उत्तर बाजूनं त्या ठिकाणी हवा येत आहे तिथं बारदाना टाका. या बारदाण्यावर तुम्ही तासा दोन तासाला पाणी टाकत राहा, म्हणजे बाहेरून येणारी गरम हवा आपोआप थंड हवेत परावर्तित होईल. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट की शेडच्या वरचा जो भाग आहे, ज्याला आपण त्या ठिकाणी छत म्हणा, टेरेस म्हणा, पत्र म्हणा, त्याच्या वरच्या साईडला ऊसाची पाचट, त्यासोबतच ज्वारीचा कडबा म्हणा, त्यासोबतच मित्रांनो तुराट्या पराट्या टाका, ज्यामुळे सूर्याची थेट किरण त्यावरती पडतील व त्यामुळे आपलं जे त्या ठिकाणी सिमेंटचे पत्र अथवा टीनचे पत्रे गरम होणार नाहीत, म्हणून आतलं तापमान या ठिकाणी कमी होण्यास सहकार्य होईल. त्यानंतर आतल्या साईडनं पांढरा पेंट मारून टाका, ज्यामुळे सुद्धा मित्रांनो आपल्याला त्या ठिकाणी शेडच्या आतमधलं तापमान कमी करता येईल. आणि आतमध्ये काय करा, बांबू किंवा पाईप तुम्ही टाकून द्या, 2, 4, 6, 8 फूट अशा उंचीवरती आडवे पाईप टाकून दिले तर काही कोंबड्या खाली बसतील, काही कोंबड्या त्याच्यावर बसतील, ज्यामुळे गरमी त्यांना जास्त होणार नाही, उष्णतेचा दाह होणार नाही आणि आपल्या कोंबड्यांचा शेडमध्ये या बदलामुळे 100% संरक्षण होईल. मला सांगा यात काही खर्च आहे, मला सांगा यात काही अडचण नाही. अहो नाही तर का करत नाहीत, करून घ्या, कारण मे महिन्यात तापमान 45 डिग्री सेल्सिअसच्या वर जाईल आणि एवढं तापमान आपल्या कोंबडीला सोसवत नाही, एवढं लक्षात ठेवा. आता यानंतर मित्रांनो दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगतो. हा झाला शेड बाबतीत बदल. यासोबत मित्रांनो शेडच्या आतमध्ये काय करायचे तुम्हाला, 11 नंतर तासा दोन तासाला कोंबड्यावरती पिल्लांवरती पाण्याचा स्प्रे घ्यायचा आहे, फॉगरसारखा मारायचा आहे आणि त्या ठिकाणी आपल्या कोंबडीच्या शरीराचं तापमान कमी करायचे. काही जण AC अथवा कूलर लावू शकत असतील आर्थिक ताकदीनुसार, किंवा तुमचा खूप मोठा फार्म आहे तुम्ही ही उपाययोजना करू शकतात. त्यानंतर तुम्हाला कोंबड्यांना जास्तीत जास्त थंड पाणी प्यायला घालायचं आहे. कोंबड्यांना ग्लुकोज पावडर तुम्हाला आठवड्यातून 3दा द्यायचे. पातळ संडास करीत असतील तर ORS द्यायचे. कोंबड्यांसाठी ताकाचा वापर वारंवार करायचा आहे. कोंबड्यांसाठी उन्हाळा होईपर्यंत कांद्याचा वापर वाढवायचा आहे. कोंबड्यांसाठी उष्ण खाद्यपदार्थाचा आपण वापर कमी करायचा आहे. कोंबड्यांसाठी कोरडा आहार कमी करून ओला आहार वाढवायचा आहे. हायड्रोपोनिक पद्धतीचा वापर करायचा आहे. बस या छोट्या मोठ्या बदलांचा वापर जर आपण केला तर 100% तुम्हाला सांगतो या कडक उन्हापासून आपल्या गावरान कोंबड्यांचं संरक्षण होईल आणि आपली गावरान कोंबडी जगली वाचली तर हीच ती कोंबडी की जी आपल्याला सोन्याचा अंड दिल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो हाच तो बदल, ह्याच त्या छोट्या मोठ्या गोष्टी की मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सांगत असतो, ज्यामुळे माझ्या असणारे गावरान कुक्कुट पालक बांधव चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या माझ्या मार्गदर्शनाखाली आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. काय तुम्हाला सुद्धा गावरान कुक्कुटपालन करायचे, तुम्हाला सुद्धा लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे? मग गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यासाठी आजच तुम्ही आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होऊ शकतात. जॉईन होण्यासाठी संपर्क साधा 8421826262 वर लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो एवढं पाठवल्यानंतर लखन सर तुम्हाला व्हॉट्सअपवरती फोनपे गुगल पे नंबर माझा 8265088460 पाठवतील. यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवला की तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि त्यानंतर माझ्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही.
त्याचबरोबर मित्रांनो, आता काही जणांचं म्हणणं आहे, सर आमच्याच्यानं मार्केटिंग जमत नाही. तुमची मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी मी 36 जिल्ह्यांत 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर मित्रांनो या ठिकाणी एकच काम करा. व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुम्ही तुमचा पूर्ण पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाकवा. लखन सर तुम्हाला त्या ठिकाणी तात्काळ तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील करून घेतील, ज्यामुळे होईल आपला फायदा. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ होता की ज्यामध्ये शेडमध्ये आपण थोडासा बदल केला, त्या कडक उन्हापासून गावरान कोंबड्यांचं 100% संरक्षण करू शकतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या असतील, काही अडचणी असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% आपल्याला सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी आली, या घंटेला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.